नामाच्या चिंतनातून एक सुंदर वर्णन सांगितलं, नामस्मरे त्याच्या सगुण साकारामध्ये घेऊन जाते नाम. तुम्ही कोणाचं नाव घेता तुम्ही? शिवाय नमः. कुठे लिंग आहे? कुठं आहे सगुण साकार? एक विलक्षण प्रकार आहे. सामान्य माणसाला भक्ती मार्गाला लावण्याकरता विचारवंताने, ज्यांना आम्ही ऋषी म्हणतो, आचार्य म्हणतो, गुरु म्हणतो, त्यांनी हे एक विशिष्ट नाम निर्माण केले. कसं झालं माहिती आहे? तर तो नामरूपी व्याकरवाणी भगवंताला जाणून घेण्याकरता, कारण आपण सगुण साकार आहोत. सगुण साकारातून एकदम निर्गुण निराकारात पोहोचणं अशक्य होतं. म्हणून आमचे आचार्य फार बुद्धिमान होते. सगुणाला सगुण उपासना देऊन टाकली, नाम आणि रूप देऊन टाकलं, इष्टलिंग दिला. स्थूल देहाला इष्टलिंग दिला.